माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर भाऊ कापसे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. नवगाव जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य ज्ञानेश्वर भाऊ कापसे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक आठ डिसेंबर रोजी नवगाव जिल्हा परिषद गटातील वडवाडी वाघाडी येथील भागीरथी विद्यालय, नवगाव येथील जनता विद्यालय, त्र्यंबकेश्वर विद्यालय, तुळजापूर येथील जिल्हा परिषद शाळा, रामनगर येथील जिल्हा परिषद शाळा तसेच पैठण येथील ओमकार मूकबधीर विद्यालय या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच पाटेगाव येथील डोंबारी समाजातील अनेक गोरगरीब कुटुंबांना थंडीचे ब्लँकेट वाटप करण्यात आले. नवगाव जिल्हा परिषद गटातील बारा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सत्तावीस गावांमध्ये दोनशे एकावन्न सिमेंट बाकडे गावकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. या वाढदिवसानिमित्त ज्ञानेश्वर भाऊ कापसे यांच्यावर सर्वच पक्षातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.